तहसीलदार यांनी केले कोट्यवधीचा घोटाळा. जाफराबादच्या तहसीलदार यांनी केली शेतकऱ्यांची जमिनीची विक्री परस्पर, तक्रारदारांचा आरोप. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 मधील भूसंपादित जमीन तहसीलदार यांनी केली परस्पर विक्री. जाफराबाद तहसीलदार यांनी केली शासनाच्या भूसंपादित जमिनीची परस्पर विक्री. कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस. शासनाची भूसंपादन झालेली जमीन जाफराबाद तहसीलदार यांनी परस्पर विकल्याच्या तक्रारदाराचा आरोप. सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करणार, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचा.
या जमिनीत काय अफरातफर झालेली, काय भ्रष्टाचार झालेला आहे?
हे जे जमिनीच्या अपहारामध्ये सर्वप्रथम ही महाराष्ट्र शासनाची जमीन होती, त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे. त्यानुसार सातबाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे. परंतु कोणताही अधिकार नसताना, कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी धनेश यांना काढले. ज्या सारिका भगत या तहसीलदार आहेत, त्यांनी जे आहे तर तहसील तलाठी धनेशाला हे पत्र काढलं, जे काही बेकायदेशीर होतं. त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची, ती कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याचे ती पत्र होते. वास्तविक पाहता या पत्रानुसार त्या तलाठ्याने, धनेशाने कोणतीही चौकशी न करता, चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अभिलेखामध्ये नोंदवला. या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेलं आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित, त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाही आहे. असे असताना देखील याने तो कोणतीही शहानिशा न करता या महसूल अभिलेखामध्ये फेर नोंदवला. मंडळ अधिकाऱ्याने देखील त्या बाबतीत कोणतीही विचारपूस न करता, शहानिशा न करता तो फेर मंजूर केला आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी फेर नोंदवला त्याच दिवशी मंजूर झाला आणि मंजूर होता क्षणीच एका तासाच्या आतमध्ये या जमिनीचा अपहार झाला, खरेदी विक्री झाली, ज्यामध्ये जवळपास 50 लाखांचा हे मार्केट व्हॅल्यू आहे, परंतु बाजार मूल्य हे कितीतरी अधिक पट या जमिनीचं आहे, करोडोमध्ये आहे.
त्या जमिनीचा अपहार करून यांनी जे आहे तर या प्रकारे अपहार केला. यामध्ये तहसीलदार, त्या संबंधित टेबलवरील अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, त्यानंतर तलाठी हे सर्व हे समाविष्ट आहेत. या सर्वांनी संगनमत करून या खरेदी आणि विक्रीदार दोघांसोबत हे संगनमत करून ह्या जमिनीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे आम्ही जे आहे तर मंत्री, महसूल मंत्री विखे पाटलाकडे गेलो असता त्यांनी संबंधित सर्व प्रकरणाची विचारपूस केल्यानंतर, कागद बघितल्यानंतर जे आहे तर जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकरणात कडक कार्यवाही करण्यासंदर्भात, गांभीर्याने विषय घेऊन कारवाई करण्यासंदर्भात जे आहे तर निर्देश दिलेले होते. त्यांनी 3 दिवसाच्या संबंधित तहसीलदाराकडून जे आहे तर अहवाल मागितला होता, परंतु वरिष्ठांनी निर्देश केल्यानंतर देखील या तलाठी सारिका भगत यांनी कोणतीही त्याबाबत अहवाल आजपर्यंत एक महिना झालेला असून आजपर्यंत जे आहे तर अहवाल दाखल केलेला नाहीये. त्यासोबतच जे आहे तर
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट संदीप लोखंडे, जाफर.
तर आता ही एक महिना होऊन गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही कोणी काही केराची टोपली दाखवलेली दिसते, कोणी अजून काही कारवाई केली नाही. जर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल. तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल. या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
आता पुढचं पाऊल काय असणार आपलं?
पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली, वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं. त्यानंतर सारिका भगत मॅडम तहसीलदार, त्यास धनेश तलाठी आणि मंडळ.
रोल दादा, रोल. सर, काय प्रकार आहे? जाफराबादला काय घडलेलं आहे?
सदरील प्रकार हा जिल्हा जालना येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेर सुद्धा घेण्यात आलेला आहे. आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून त्रयस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
काय नाव होतं?
ॲडव्होकेट अमोल साळू, संभाजीनगर, जालना.